नमस्कार, मी अहमद शेख आणि राईट पोस्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण काही वेगळ्या पाहुण्यांसोबत गप्पा मारणार आहोत. अं, तर त्या पाहुण्यांशी मी तुमची भेट करून देतो. या. सो हे आहे स्कूल ऑफ media art आणि त्याची एक ही क्लासरूम आहे. तुम्ही पाहू शकता, इथे बाजूला टेलिप्रॉम्प्टर आहे, त्याच्या बाजूला काही स्क्रीन आहेत, इकडे लाईट्स आहेत. म्हणजे एक प्रॉपर स्टुडिओचा हा फील तुम्हाला हे पाहताना येत असेल. सो आणि इथं ह्या सगळ्या कन्या बसलेल्या आहेत आणि ह्या स्कूल ऑफ media आर्टच्या विद्यार्थिनी आहेत. यांना आज बोलवायचं किंवा यांच्याशी गप्पा मारायचं एक विशेष कारण म्हणजे जसं आपलं राईट पोस्ट चालतं तसंच यांचं एक youthtube नावाचं एक यूट्यूब चॅनल चालतं. त्याच्यावरती ह्या वेगवेगळ्या गोष्टी क्रिएट करून, वेगवेगळा कंटेंट क्रिएट करून अप अपलोड करत असतात. त्याच्यामध्ये पुस्तकांच्या विषयातली समजा तुम्हाला माहिती हवी असेल, महाराष्ट्रातली पुस्तकं असतील, भारतातली असतील, भारताच्या बाहेरची जगभरातली पुस्तकं असतील, त्याच्या विषयात सुद्धा बुकिश बुकिश क्रॉनिकल नावाचं एक त्यांचं सेगमेंट चालतो. सो से हाय, जरा जोरात, काय तुमचा आवाज दम नाही. सो ही एनर्जी असते यांची काम करण्याची आणि एडिटपासून शूटपासून गेस्ट मॅनेजमेंट असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी या मुली करत असतात. आत्ता त्या सेकंड इयरला आहेत आणि त्यांची यूथट्यूबची ग्रोथही तेवढी चांगली आहे. तर आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आज. सो आपण सुरुवात करूया झीलपासनं. सो झील, काय सांगशील यूथट्यूबबद्दल?
youthtube आम्ही जसं तुम्ही सांगितलं, आम्हीच सेकंड इयरच्या media स्टुडंट्सने चालू केलेलं एक हँडल आहे, जस्ट टू शो की मीडियामध्ये फक्त ग्लॅमर नसतं किंवा जे स्क्रीनवर फक्त छान छान दिसतं तेवढंच नसतं, त्याच्या मागे खूप मेहनत असते, खूप हार्डवर्क असतं, म्हणून आम्ही youthtube हे चालू केलं होतं.
आणि तुझ्याकडे काय जबाबदारी आहे यूथट्यूबची?
माझ्याकडे कंटेंट किंवा जे बुकिश क्रॉनिकल्स आहे सो ते मी मॅनेज करते आणि इंग्लिश कंटेंट जो आहे बेसिकली तो जास्त त्याच्यात इन्वॉल्ड असते.
अच्छा, ओके. युथिका, काय सांगशील तू?
जसं ती म्हणाली तसं हे आमचं असं खूप हे आमचं बाळ आहे. आम्ही खूप जास्त फॅसिनेशन आणि पॅशनमधून हे आलेलं आहे. आणि जसं ती म्हणाली, लोकांना खूप असं वाटतं की हे खूप ग्लॅमरस वर्ल्ड आहे, आहेच आहे नक्कीच, पण त्याच्यामागे खूप जास्त मेहनत आहे आणि हे पण आम्हाला दाखवायचं आहे. आणि कुठेतरी आमच्यासोबत जे बाकीचं यूथ आहे तिथे त्यांना कुठे कुणाला तरी आम्हाला ते रिलेटेबिलिटी दाखवून द्यायची आहे. आणि स्वतः दुसरं एक कारण होतं की आम्हाला आमच्यामध्ये पण खूप सारे इम्प्रूव्हमेंट्स करायच्या होत्या, त्याच्यासाठी आम्ही हे कुठेतरी हे पाऊल उचललं होतं.
मी तुम्हाला साहजिक थोडक्यात ओळख करून देते की कोणी कोण काय काय करतं.
हां, हे हे महत्वाचं आहे. आधी तू सगळ्यांची ओळख करून देशील.
तर पहिली म्हणजे समृद्धी पवार. ती मोस्टली एडिटिंग करते, बट ॲज वेल ॲज ती आता कॅमेरा पण हँडल करते. बाय टाईम ती ते शिकली आणि ती आता तेही करते, बट मोस्टली ती एडिटिंग करते.
वा.
मेधावी पिंगळे, ती मोस्टली गेस्ट मॅनेजमेंट, सगळं बाहेरचं मॅनेजिंग आणि प्रोडक्शन पण बघते. त्याच्यानंतर झील, जिचं तिने इंट्रोडक्शन केलंच आहे की ती कंटेंट, बुकिश क्रॉनिकल्स आणि भरपूर काय काय. आमच्याकडे अजून एक कंटेंट रायटर आहे जी आहे सानिका खरात. ती मराठी कंटेंटसाठी मोस्टली बघते आणि मोस्टली जे बुकिश क्रॉनिकल्स जे मराठीत होतात त्याचं कंटेंट सानिकाने दिलेलं आहे.
हो,
आणि अजून एक आमच्या सोकडे झालेली एक डॉक्युमेंटरी आहे, त्याच्यामध्ये पण सगळा कंटेंट मराठीचा तिनेच दिलेला आहे. मी युतिका देशपांडे, मी पण सगळं कॅमेरा वर्क बघते विथ अजून एक मेंबर ज्ञानदा कादबाने, तीसुद्धा कॅमेरा वर्क बघते. मी, ती आणि आता समृद्धी आम्ही.
दोघींनी त्या दोघींनी कल्टी मारली. हां,
हो, पण त्यांना काहीतरी काम असल्यामुळे त्यांनी ते केलं, कारण त्या याच फील्डमध्ये पुढे जाण्यासाठी पाऊल टाकतायत.
सो यांच्यामध्ये ना एक एक मिनिट एक मिनिट यांच्यामध्ये ना एक एवढी एक जी सगळ्यात चांगली जी गोष्ट आहे ना ती यांच्यातली युनिटी. म्हणजे तुम्ही कितीही चांगलं काम केलं एखादीने तर ते किंवा काहीही केलं तरी ह्या एकमेकींना सोडत नाहीत, कधीच सोडत नाहीत. त्यामुळे ह्यांची एक चांगली गोष्ट आहे, नोट करण्यासारखी आहे की हां आता आता तू कंटिन्यू कर.
आम्ही वाईट काम केलं तरी सोबतच करतो.
हां,
<laughs> तर ती असं आम्ही तिघी जणी आता कॅमेरा वर्क पण करतो. ही आहे कृषी परसानिया, ती ई पी म्हणजे एक्झिक्युटिव्ह प्रोडक्शन आणि सगळं प्रोडक्शन वर्क जे आहे आणि मॅनेजमेंट ही सगळी जी बघते आमच्या यूट्यूबसाठी की काय लागणार आहे काय नाही. उद्या आम्हाला काही कॅमेराशी रिलेटेड गेअर्स लागणार असेल आम्ही तिला कळवतो, ती आमच्यासाठी ते तयार ठेवते. आणि ही जी आहे जी आम्हाला सगळ्यांना स्पेशली जे स्क्रीन पुढे येतात त्यांना सुंदर ठेवण्याचं काम करते म्हणजे संस्कृती. त्यांचं स्टायलिंग, त्यांचं मेकअप, त्यांचे कपडे सगळं ए टू झेड ती ठरवते. आणि त्यामुळं आम मे बी ज्या स्क्रीन पुढे असतात स्पेशली झील, सानिका ज्या मुली आहेत, आम्ही I think सगळ्याच एकदा एकदा कॅमेरा पुढे येऊन गेलेलो आहे, त्या सगळ्यात तिच्यामुळे सुंदर दिसलेल्या आहेत. सो ती
आणि ते मेकअप करता करता गाणी पण गाते, एंटरटेन करते.
हो ती सुंदर गाणंही गाते.
म्हणजे गेस्टचा आणि जो कोणी इंटरव्ह्यू घेणार आहे त्याचा मूड चांगला राहिला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं काम ती करते.
स ती
ती सगळ्यांची स्पॉटीफाय आहे.
ती थोडी ती आमची introvert yet very active member आहे, कारण तिने पण खूप जातीने डेब्यू केलेला आहे यूट्यूबमध्ये.
बुकिश क्रॉनिकल.
हां, कृषी काय सांगशील?
मी सांगते की आता आमचं जे आठ जणींचं आहे, आम्ही सगळे मिळून करतो. जसं तुम्ही म्हटलं युनिटी, ते आमचं स्पेशालिटी आहे टू बी ऑनेस्ट.
हम्म.
आणि लाईक आम्ही काही असू, कधी पण कोणी अवेलेबल नसेल तर आम्ही समजून घेतो. सगळ्यांचे पॉईंट्स असतात, ते आम्ही असं अंडरस्टँडिंग आहे असं आमच्यामध्ये.
हम्म, हम्म.
आणि सगळ्या मुली त्यांचं काम खूप बरोबर करतात, त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये ते सगळंच नीट मॅनेज करतात.
हम्म, हम्म.
बोलायला लागतं का नाही? बोलणार नाही म्हणते, media स्टुडंट आहे. हां हां
हम्म. काय
बोलेल ती, बोला, विचारा तिला.
हां काय म्हणजे तुझा काय रोल असतो एक्झॅक्टली याच्यामध्ये? तिने तर सांगितलं की तू मेकअप वगैरे करतेस, पण त्याच्या पलीकडे जाऊन तू youthtube कशा पद्धतीने पाहतेस? म्हणजे तुला काय वाटतं youthtube म्हणजे आपण सुरू केलंय खरं, हे किती चालेल किंवा कसं अजून त्याच्यामध्ये
ऑफकोर्स सगळ्यांनी काम छान करतात, त्याच्यामुळे चालेल तर नक्कीच.
अजून
हम्म. नाही माहित
तुझ्या पप्पांना मी लिंक पाठवणार या या याची ह्या पॉडकास्टची, त्याच्यामुळे तुला बोलावं लागणार आहे.
सर. सर काय बोल?
बरं जाऊ द्या, ती आपल्यासाठी एक गाणं म्हणेल, कुठलंही गाणं म्हणेल.
नाही.
चल बरोबर आहे की नाही?
वा.
येस. बघ मेधावी म्हणली येस म्हणजे संपला विषय.
झालं.
आमच्याकडे मे मेधावीवर जरा कॅमेरा दाखव. हां हां सो आता माझ्याकडे आली तरी चालेल. सो मेधावीनी एखादी गोष्ट केली की ती सगळ्या वर्गाने केलेली असते. म्हणजे आता मेधावीनी मला असाइनमेंट काल आणून दिली, याचा अर्थ आता सगळ्या विद्यार्थिनींनी असाइनमेंट केलेल्या आहेत, आहे ना, बरोबर ना?
हो सर.
असं असंच आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे ऐकतात मुली थोडं, काय कोणी लवकर ऐकतं, कोणी मा मी घरी असताना कुणाला कळतं की यार काय असं होणार आहे, त्याच्यामुळे, आणि कोणाला दहा दिवसांनी कळतं, असंही होतं.
त्या असाइनमेंटच्या गट्ट्यामध्ये नाही, असाइनमेंटच्या गट्ट्यात मेधावीचं नाव असेल तर असाइनमेंट सगळ्यांनी दिली.
त्यामुळे हा असाइनमेंटच्या कट्ट्यात मेधावीचं नाव असेल तर. हां इकडे कोण बोलणार? अरे तू गाणं ऐकणार होतीस ना?
मी काय
नाही.
बाकी बोलायचं.
हां
काय बोलू सर?
काय करतेस तू youtube?
ओके, सो मी मेन एडिटिंग करते youthubeसाठी, बट मी जेवढा कॅमेरा शिकली आहे तो युथिका आणि ज्ञान ज्ञानदाकडूनच शिकली आहे.
हम्म.
Because जेव्हा आमचं ढोल पथकाचं शूट होतं तर त्यावेळेस ह्या दोघी जास्त अवेलेबल नव्हत्या किंवा पावसामुळे त्यांना गाड्या लवकर घरी द्यायला म्हणजे लागत होतं.
हम्म.
सो मी शिकली कॅमेरा वगैरे की आम्ही ट्रायपॉडपासून सुरुवात केली, कारण बेसिक मला आठवतं आपला फोटोग्राफीचा जेव्हा लेक्चर होता तर ट्रायपॉड कसा सेट करायचा हे पण माहिती नव्हतं, कारण कुणाल सरांनी असाइनमेंट दिली आम्हाला, पण आता ट्रायपॉड कसा सेट करायचा.
हम्म. हम्म. हम्म.
मग शेवटी थोडं म्हणजे टेक्निकलची हेल्प घेऊन टेक्निकल लोकांची आम्ही ते केलं. आणि त्यानंतर एकही असा I I don't think असा शूट आहे ज्यात आम्हाला जास्त त्यांची हेल्प लागली असेल.
हम्म.
आता मोस्टली आम्ही आमचं आमचं सेट करतो, सगळं शूट करतो, एडिट करतो आणि जे काही क्रेडिट्स असतं ते सगळ्यांचं असतं.
बरोबर.
सो या.
मेधावी, हम्म. तुला विचारायला नाही लागत काही बोलायला, म्हणजे सुरू सुरू होतेस.
बरं,
बरं, मी मी गेस्ट मॅनेजमेंट बघते youthtube आणि त्याच्यामध्ये मोस्टली माझं जे काम आहे ते आतलं नसून बाहेरचं असतं, जनरली बाहेरच्या लोकांशी बोलून.
बा म्हणजे पण तुम्ही तुला बघितले का कुठलं तरी मुलाखत घेतली तू?
काय पॅनल
पॅनल
हां.
पॅनलमध्ये मी एकदा होस्ट म्हणून होते, पण त्याच्या पलीकडे सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये मी जनरली लॉजिस्टिक्स म्हणा किंवा बाहेरच्या लोकांसोबत जे कम्युनिकेशन असतं ते बघते.
हम्म. हम्म.
फॉर एक्झाम्पल, ढोलपथकाच्या वेळेमध्ये आम्ही ज्या ज्या ढोलपथकांमध्ये जात होतो तर त्या प्र प्रत्येक ढोलपथकाच्या माणसाशी कॉर्डिनेट करणं की आम्ही येतोय, आम्हाला ह्याची गरज आहे, त्या माणसाशी बोलून पूर्ण बाहेरचं बघणं ते मी करत होते.
हम्म.
किंवा आपण जे पॉडकास्ट आमचे असतील तर त्यात आम्ही सरप्राईज गेस्ट एक असतो, तर त्या त्यांच्याशी कॉर्डिनेट करणं, कोणाला बोलवायचं वगैरे ते सगळं.
आ
सरांचा पण आम्ही पॉडकास्ट घेतलाय, त्यात त्यांना पण सरप्राईज आम्ही दिलेलं आहे.
मा माझ्या पॉडकास्टमध्ये त्यांनी हा हा हा
ओके, सो मला एक म्हणजे आमच्या पॉडकास्टबद्दलच बोलायचं आहे की बोल स्पेसिफिक त्या पॉडकास्टचं नाव आहे. आय थिंक आपण हे बोललो नाही आता, बट बोल स्पेसिफिकचा मेन लाईक काय म्हणतो मोटिव्ह किंवा असं हेच होतं आमचं की कॅज्युअल कॉन कॉन्व्हर्सेशन ठेवायची, media रिलेटेड बट एकदम कॅज्युअल कॉन्व्हर्सेशन ज्यात रियालिटी पण समोर येईल आणि छोटे मोठे फन सेगमेंट्स आम्हाला करता येतील त्याच्यात.
हा हम्म हम्म.
सो तो पॉडकास्ट पण झील, मेधावी आणि सानिका यांनी घेतला होता आत्ता बोल स्पेसिफिकचे मधले जेवढे होते.
आत्ता मला सांग का कुठ किती पॉडकास्ट तुम्ही केलेत आणि कि तुला सगळ्यात चांगला आवडलेला गेस्ट कोणता तू बोलवलेला बाहेरचा? फिल्म फेस्टिवलमध्ये वगैरे बघितलेला नाही तू तू तुझा कॉर्डिनेट केलेला कोणता असा चांगला गेस्ट होता की?
मी हां हां मी कॉर्डिनेट केलेलं तुमच्या वेळेचा पॉडकास्ट, अहमद सरांच्या वेळेचा, आणि त्याच्यामध्ये मला जास्त आवडलेली गोष्ट होती की मी जसं आफताब सर होते त्यांच्याशी कॉर्डिनेशन पूर्ण मी केलं होतं. So I was completely involved, म्हणजे जे तुमच्याशी कॉर्डिनेट करणं, आज पॉडकास्ट आहे तुम्ही काय घालणं, ते ह्यांनी मला सांगितलेलं ब्रीफिंग तुम्हाला देणं किंवा त्या त्या सरांशी बोलणं, तर ते मला असं वाटतं त्याच्यामध्ये मला जास्त हे होतं, म्हणजे मला काम जास्त होतं त्यावेळेला, तर तेव्हाच एक.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. तर ह्या आमच्या फर्स्ट इयरच्या मुली आहेत. एक जर दाखव, जे एकीचंही लक्ष नाही आहे इकडं, पण ठीक आहे. सो तुम्ही सुद्धा लक्षात घ्या की कशा पद्धतीने ती सांगते की गेस्ट मॅनेजमेंट कसं करायचं. मी तुम्हाला जसं म्हणलं की तुम्ही काय घातलं पाहिजे, तुमचा काय अटायर असला पाहिजे, तुमची तुम्ही जे घातलंय ते नीट घातलंय का, तर ते सगळं तिने मॅनेज केलं. आलं लक्षात? तर ते आपल्याला अशा सगळ्या गोष्टी पण करायच्यात. सो हां, तू तुला काहीतरी सांगायचं.
मला थोडं बोलायचं आहे की मेधावी आहे ना, तिने खूप असं ती जास्त बोलून दाखवते असं, पण ते असं <laughs> म्हणजे मला नाही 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 ती हां, म्हणजे ज्या प्रकारे ती आत्ता बोलून दाखवते ना, हे खूप रेअरली होतं कामाबद्दल.
जास्त बोलते, कम काम कमी करते असं म्हणायचं का तुला? अच्छा, कमी.
ती बाकीच्या सगळ्या गोष्टी बोलते पण हे खूप रेअर आहे. आणि हे एक अजून एक गोष्ट तुम्ही त्यांना सांगितलं आता की गेस्ट वगैरे कसं, तर हे मी I think तुम्ही याच्या आधी आम्ही त्यांना तेच सांगत होतो की आम्ही पण खूप शिकलो आहे या गोष्टीतून.
हम्म.
आम्ही पण एक ब्रेक घेतला आहे कुठेतरी की आम्हाला रिअलाईज झालं की आमच्या या या चुका आहेत, आम्हाला काय काय प्रकारचा कंटेंट लोकांना प्रोव्हाइड करायचा आहे, आमच्यासाठी काय कंटेंट बेनिफिशियल आहे. आणि हे मी इन जनरल पर्सनली प्रत्येकाकडून काही ना काहीतरी स्किल घेण्यासारखं आहे.
बरं.
मेधावी मग अशी बोलली की प्रत्येकाकडे दोन टक्के ना काही ना काहीतरी छोटं छोटं स्किल आहे आणि आम्हाला ते रोज समजतं काम करतानाच एकमेकां. उद्या मला काय हवं एडिटिंगचं मी तिच्याकडून घेते, उद्या मला रायटिंगचं काय हवं आहे मला झीलकडून मिळतं, उद्या मला काही लागणार आहे मला माहिती आहे मी कृषीला फोन करू ते मला देईल ती.
हम्म.
हे सगळं आम्हाला कुठेतरी ते कॉर्डिनेशनने आलं आहे आणि जोपर्यंत तुम्ही ते करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला नाही होणार आहे ते. तुम्ही आत्ता तुम्ही आम्ही जे काही केलं, आम्ही तीन पॉडकास्ट केलेत पण आम्हाला प्रत्येकातून काही ना काहीतरी कळलं आहे. आणि आम्हाला एक तर एवढं कळालं की जोपर्यंत तुम्ही ते करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला नाही कळणार आहे की तुमचा फोर्टे किंवा तुमचा निश काय आहे या फील्डमधला.
बरोबर. बरं, आता मला एक सांगा, तुम्ही एवढं चांगलं करताय, एवढं छान करताय, तुमच्या या चांगलं करण्यामध्ये किंवा तुमच्या या जर्नीमध्ये तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकता त्या कॉलेजचा काही रोल आहे नाही किंवा असेल तर काय रोल आहे की आणि काय म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल त्या कॉलेजच्या विषयात म्हणजे स्मार्टच्या विषयात तुम्हाला काय वाटतं?
हो, मेजर रोल आहे.
हां, पहिल्यापासून आपण सुरुवात.
सो जेव्हा आम्ही फ पहिल्यांदा यूथट्यूबबद्दल डिस्कस करत होतो सगळ्यांशी, तेव्हा आमचं एकच कन्सर्न होतं की आपलं कॉलेज ह्या गोष्टीला अप्रूव्ह करणार का?
हम्म.
तर आम्ही मोठ म्हणजे एक प्रेझेंटेशन घेऊनच गेलो होतो राधिका मॅम समोर की आम्हाला हे असं असं करायचं आहे आणि आम्हाला smart as a production house आम्ही तुम्हाला सांगतो आहे की पाहिजे आम्हाला. सो राधिका मॅम तेव्हा बोलल्या की येस, तुम्ही करा आणि आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. सो तेवढा सपोर्ट आम्हाला मिळतो कॉलेजतर्फे पण की इक्विपमेंट्स असतील किंवा कॅमेरा असेल तर तो बाहेर घेऊन जायचा की नाही हा सगळ्यात मोठा कन्सर्न असतो, कारण camera is after all something very expensive.
हम्म.
तर ह्या गोष्टी कॉलेज आम्हाला प्रोव्हाइड करतं, from lights to camera to mic, everything. So I think it is very fortunate thing की
I I can add one more thing.
हम्म. सगळ्यांनाच ॲड करायचं. हां.
हां, नाही नाही एक गोष्ट, from the very base of youthtube, आम्ही जेव्हा राधिका मॅम पुढे हे प्रेझेंट केलं होतं की आम्हाला youthtube चालू करायचं आहे, आम्ही पी पी टी बनवून प्रेझेंट केलं होतं ते. मी, क्रिशी आणि झील, I remember, आम्ही तिघी जाऊन मीटिंग बसवल्यासारखं आम्ही बसून त्यांना समजवलं होतं आम्हाला काय करायचं आहे.
हम्म.
Even till today's date, युथट्यूबला आता जेवढा पण टाईम झालेला आहे, आम्हाला ऑन पेपर द्यावं लागतं आम्हाला काय इक्विपमेंट्स हवेत, ते आम्ही कधी देणार, आम्ही कधी आणून देणार.
बरोबर.
म्हणजे ऑन अ पर्सनल बेस त्यांना आमच्याबद्दल खूप प्रेम आहे, आम्हाला त्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे, is a different thing. But every time यूथट्यूबबद्दल when Smart and youthtube collaborate, ते स्मार्टनेस ते आम्हाला वातावरण तसं सुरुवातीपासून क्रिएट करून दिलं की हे खूप प्रोफेशनल आहे, म्हणून ती सवय आम्हाला अगदी घरापासून लागल्यासारखी झाली.
वा. हां, क्रिशीला काहीतरी ॲड करायचं मध्ये,
मी पण एक ॲड करेल. माझं हेच म्हणणं आहे की लाईक ऑफकोर्स आम्ही ते प्रेझेंट केलं तेव्हा राधिका मॅमचा अप्रोच खूप चांगला होता आणि पॉझिटिव्ह होता. लिटरली असं मला असं वाटलं नाही की ओ my God, ह्या मुली काय मधूनच काय नवीन करताय. त्यांचं असं होतं की वाव ग्रेट, तुम्ही काहीतरी स्वतःहून करताय. त्यांचं असं एक खूप एन्करेजिंग आहेत आणि ते सपोर्टिव्ह पण आहेत. आणि thank you so much यासाठी की आम्ही आता इथपर्यंत पोचलो आहे. ते सगळं ऑफकोर्स सपोर्टमुळे झालं आहे.
आणि अगेन थोडासा इनिशिएटिव्ह म्हणजे प्रत्येक टीचरकडून आलं आहे, कारण आम्हाला असं खूपदा असतं की आम्हाला सर आत्ता लेक्चर घेऊ नका, आम्हाला एका शूटला जायचं किंवा आम्हाला हे यूट्यूबसाठी शूट करायचं. आणि त्यांनी ते टीचर्सनी तेवढं आम्हाला दिलं आहे फ्रीडम की आम्हाला दिलं की हां ठीक आहे ठीक आहे असू द्या, आपण एक तासच लेक्चर घेऊया, तुम्ही जाऊन शूट करा. कारण ते पण कुठेतरी प्रॅक्टिसच आहे आम्ही जे तुम्हाला शिकवतो ह्याच्यासाठीची, तर ते पण कुठेतरी आम्हाला एन्करेजिंग आणि खूप चांगलं आहे की एवढा सपोर्ट आहे आम्हाला, तर why not. So आम्ही चुका करून पण शिकतोय, हे is a big thing for us.
झीलला काहीतरी सांगायचं.
आणि टीचर्सकडनं सपोर्ट म्हणजे आयडियाजमध्ये पण सुद्धा एक पॅनल डिस्कशन जे झालं आहे आमचं, त्याच्या आदल्या दिवशी मी आम्ही सगळे आणि अहमद सर आणि देवदत्त सरांसोबत हा विषय आम्ही बोलत होतो. पॅनल डिस्कशन आमचं कोलकाता केसबद्दल आहे. आम्ही हा स हे डिस्कशन्स आमच्या कॉलेजमध्ये टीचर्ससोबत करतो इन जनरल, पण फक्त शूटवर नसतं ते की ओके असं चालू आहे आता, नॅशनल अफेअर्स हे चालू आहे, तर त्यावर आम्हाला काय वाटतं ॲज Girls किंवा ॲज media स्टुडंट्स. हे आमचे डिस्कशन्स आमच्या टीचर्ससोबत फ्रीली होतात, म्हणूनच ते चॅनलवर पण आम्ही हे करू शकतो.
बरोबर. मला समृद्धीला एक प्रश्न विचारायचा आहे. मला एक सांग, जे काही तुम्ही शूट करता, म्हणजे तू शूटही करते एडिटही करते, तर ते शूट करण्यामध्ये किंवा शूट कर करण्यासाठी जे काही लेक्चर्स आहेत, एडिट करण्यासाठीचे असलेले लेक्चर्स, त्यांचा काही फायदा झाला का?
येस, ऑफकोर्स खूप झाला, कारण एडिटिंग आमचं तुम्हीच घेतलं. प्रीमियरची आम्हाला बेसिकहून बेसिक गोष्ट पण माहिती नव्हती. मी खूप प्रयत्न केला होता आधी पण की आहे सॉफ्टवेअर दादाकडे तर उघडून बघू काय आहे प्रीमियरमध्ये नक्की, पण कळत नव्हतं.
हां. हम्म. हम्म.
बट तुम्ही एक बेसिक जो फर्स्ट लेक्चर होता आपला, ज्यात तुम्ही बेसिक इंटरफेस सगळं सांगितलं की प्रीमियर काय असतं, त्यानंतर असं होतं की हां हे खूप छान आहे, हे जमतं आहे आपल्याला.
हम्म. हम्म.
आणि सो एडिटिंगचा पण खूप म्हणजे फायदा झाला आहे तसा, असाइनमेंट्सचा किंवा काही पण.
हां. हम्म.
I think जेवढे पण आम्ही शूट्स केलेत ते त्या सॉफ्टवेअरवरतीच आम्ही एडिट केलेत, कारण की आम्ही इथून शिकलो आहे, म्हणजे तुमच्याकडूनच.
हम्म. हम्म. वा वा, टाळ्या माझ्यासाठी, माझ्यासाठी, माझ्या सो बघा, म्हणजे एडिटिंग कॉलेजने शिकवलं म्हणून ना ते तर कॉलेजच्या एक तो यांच्या सक्सेसमध्ये आमच्या कॉलेजचा भाग सहभाग आहे.
आहे, डेफिनेटली आहे.
कॉलेज सोडून द्या. तू सांग बरं जरा मला कॅमेऱ्याच्या विषयात, तू फ्रेम छान लावतेस असं मला कळलं.
असं सांगेल. <clears throat> आता ह्याच्यामध्ये बेसिकली आता म्हणजे ऑनेस्टली बोलायचं तर मी खूप आधीपासून कॅमेरा वापरते, कारण मी फोटोग्राफी करते आधीपासून. सो मला बेसिक रूल्स आणि हे माहितीच आहे, पण कुठेतरी ते पॉलिश होणं गरजेचं असतं.
बरोबर
तुम्ही I think तुम्ही तुमच्या लास्ट ब्रेथपर्यंत तुमचे स्किल्स पॉलिश करत राहणं ही कुठेतरी एका आर्टिस्टची जबाबदारी असते. सो मी जेव्हा इकडे आले तेव्हा मी बघितलं की how it is going. आता मग फोटोग्राफी सरांच्या लेक्चर्समधून कुठेतरी मला अजून नॉलेज आलं, माझं पॉलिशिंग झालं की हां ठीक आहे, हे मला बेसिक्स आहेत, हे मला माहिती आहे की हे कंपोजिशन कसं करतात, ही फ्रेम अशी लागते किंवा हे असं लागेल, किंवा मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स किंवा बाहेरच्या कामांमुळे हे शिकले. पण कुठेतरी एका टीचरनी ते शिकवणं की तुमचा हात धरून की हे तुम्हाला हे हवं आहे, हे करायला हवे, हे त्यातली इन्फॉर्मेशन आहे, हे खूप महत्त्वाचं असतं.
बरोबर
ते की आता मला माहिती आहे की हां ठीक आहे, मला हे लावायचं ना, मला ही केबल इथे आहे, कुठल्या शूटला काय लागणार, कुठली लाईट, मला सगळ्यांची नावं माहिती आहेत. हे कुठेतरी ते नॉलेज येणं इम्पॉर्टंट असतं आणि ते पॉलिशिंग झालं आहे that is खूप हेल्पफुल.
बरोबर.
आणि हे सेम I think with Dnyanada असेल किंवा ज्ञानदा पण असं, ज्ञानदाला पण खूप फोटोग्राफीची आवड आहे, ती पण खूप शिकली आणि I think आम्ही खूप स्टेप बाय स्टेप सगळेजण लर्न करत आलो या प्रोसेसमधून, ते खूप आहे.
आणि त्याच्यात कॉलेजचा जो सहभाग आहे तो खूप महत्त्वाचा आहे म्हणजे.
हो आहे, डेफिनेटली पॉलिश करणं इम्पॉर्टंट आहे तुमच्या स्किल्स.
बरोबर. सो तुला काय म्हणायचं का? काय बोलायचं नाही? ठीक आहे. तू काय गाणं बिणं रेडी केलं की नाही? जरा गाणं म्हण ना जरा, असं आम्हाला जरा प्रसन्न वाटलं पाहिजे वातावरण. media कॉलेज आहे आपलं.
कॉपीराईट लागेल.
कॉपीराईट कॉपीराईट
अरे बरोबर आहे, कॉपीराईट
सर, आता सेन्सरशिपचं हे झालं.
लेक्चर झाल्या.
ए अरे माहिती आहे ना, बोलायला लागली ती कोणतरी. हा बोल बोल बोल.
नाही, कॉपीरायटिंगचं लेक्चर झालं नाही वाटतं अजून, दुसरं झालं कॉपीरायटिंगचं.
हा
पण असं आहे की व्हिडिओजमध्ये तुम्ही गाणे नाही टाकू शकत, कारण तुम्हाला कॉपीराईट लागतो.
बरं,
बेसिक युट्यूब चॅनल सुरू करण्याआधी युट्यूबच्या
म्हणजे बघा
हो,
गाईडलाईन्स वाचा.
हा.
टर्म्स अँड कंडिशन वाचा.
सो टर्म्स अँड कंडिशन्स कोण सांगू शकेल तुमच्या युट्यूबचे टर्म्स अँड कंडिशन?
तीच आहे, तिला पण
मला नाही माहिती, पण मी तसं सांगता नाही.
हां.
मग गाईडलाईन्स नुसार ते असे काही काही लॉज असतात त्यांचे, कॉपीराईट्स वगैरे वगैरे.
कॉपीराईट.
तर बेसिकली कुठ कधीही चालू करताना स्टू यूट्यूब स्टुडिओवरती त्याचे गाईडलाईन्स वाचा, त्यांच्या टर्म्स आणि कंडिशन्स असतात की तुम्ही कुठले गाणे लावू शकता, कुठले गाणे नाही लावू शकत, त्याच्यासाठी कुठले कॉपीराईट स्ट्राईक्स येतात. सो तुमचं कुठल्या तरी तुम्ही एका मूवीतला सीन तिथे लावताय तुमच्या ह्याच्यावरती, तुम्हाला कॉपीराईट स्ट्राईक येतो, तुमची व्हिडिओ डिलीट होते. सो अशा खूप गोष्टी होतात की तुम्हाला ते नाही अलाव करू शकत. आणि आमच्यासोबत I think असं कधी झालं आहे तर नाही झालं आहे, कारण आम्ही खूप असं ओरिजिनल कंटेंट टाकतो, <laughs> सो त्यामुळे नाही होत. पण असं तुमचे चॅनल्स असतील जिथे तुम्हाला खूप जास्त सिनेमा रिलेटेड नॉलेज किंवा म्युझिक रिलेटेड टाकायचं, तर ह्याच्यासाठी कुठल्या तरी परमिशन्स किंवा पॉलिसीज असतात ज्या तुम्हाला कुठेतरी साईन कराव्या लागतात.
म्हणजे टू युट्यूब इन्फॉर्मेशन साईन्स असतात त्या, तर त्या टर्म्स अँड कंडिशन्स आणि त्याच्या रेग्युलेशन्स तुम्हाला त्या फॉलो कराव्याच लागतात.
सो मला आता हां तुला काहीतरी वेगळं सांगायचं अजून, मीडियावर नको सांगू आता, यूट्यूबच्या विषयात सांग काहीतरी.
हां,
हम्म.
ओके, youthtube च्या विषयात मी सांगते की you youthtube ची सुरुवात कशी झाली होती. I don't think हे आपण डिस्कस केलं आता. सानिका आली होती माझ्याकडे की समृद्धी, आपल्याला काहीतरी असं सुरू म्हणजे सुरू करायचं आहे जे आपल्या स्किल्स पण पॉलिश करणार आणि बाकीचे कॉलेजेस खूप करतायत, जे साय म्हणजे इंजिनिअरिंगचे कॉलेजेस आहेत किंवा दुसरं काय अजून फील्ड आहेत, तर ते यूट्यूब चॅनल चालू करून बसलेत.
हम्म.
आपल्याकडे इक्विपमेंट्स आहेत, आपल्याकडे लाईट्स आहेत, media चं फील्ड आहे, मग आपण का गप्प बसलो अजून पण?
हम्म.
मग आम्ही खूप विचार केला दोघींनी पण त्यावर, ह्यांच्याशी पण बोललो. आधी आम्ही एवढे कनेक्टेड नव्हतो एकामेकांशी, बट हळूहळू <laughs>
आहे जरा घेऊ.
हळूहळू केला अप्रोच की तू पण ये, तू पण ये, आणि मग चालू केलं आम्ही तसं की सो बेसिकली असं होतं की सानिकामुळे I think हे कुठेतरी झालंय चालू,
वा, म्हणजे एकूण काय म्हणतात त्याला, youthtube तुम्ही एकमेकींशी सगळ्या
ॲक्च्युली
कनेक्ट झालो.
आम्ही art खूप
हां,
अजून जास्त जास्त चांगल्या पद्धतीनं तुम्ही कनेक्ट
असे सोबत झालो.
अँड I think
झालात.
कुठेतरी आमच्या बॉन्डला रिस्पॉन्सिबल आहे युट्यूब.
असं रिस्पॉन्स जर आता ह्यांना पण कधी फ्युचरमध्ये चालू करायचं असेल एनी यूट्यूब, हां, एनी एनिथिंग, सो त्यांना हीच ॲडवाईस आहे की आधी एकामेकांना पूर्ण जाणून घ्या.
युट्यूब नाही, बट काम करायचं असेल एकत्र.
काम करता करता पण तुम्हाला कळेल की पण कॉन्फ्लिक्ट्स अवॉइड करा. ऑफेंड होतो आपण, सगळेच होतो, आम्ही पण झालो एकामेकाच्या गोष्टींवरून, बट असं असतं की ठीक आहे, तुझा ओपिनियन हा आहे ना, आपण हे पण ट्राय करूयात, माझा ओपिनियन हा आहे, मी हे पण ट्राय करून बघते, जे जास्त बेटर वाटेल ते करू. आणि मग त्यावर I don't think कोण असं रडत बसतं की हे चुकीचं आहे.
नाही, one more thing I really want to add की आम्ही from the very day zero आम्ही बसून एकत्र एकमेकांचे काय म्हणता कामं त्याच दिवशी डिस्ट्रीब्यूट करून घेतलेले आणि आम्ही आजपर्यंत त्याच कामाला स्टिक आहे. आम्ही वेगळं पण करतो, बट the point is की आम्ही मस्ती करताना एकमेकांचं काय ते करतो ते करतो, बट ज्या मिनटाला we are on youthtube, we respect ज्याचा त्याचा प्लॅटफॉर्म आहे. फॉर एक्झाम्पल, मला कॅमेरा करायचा आहे ना, तर त्या दिवशी कॅमेरा कोण आहे, फॉर एक्झाम्पल युथिका करते, मी युथिकाकडे जाऊन तिला विचारणार की मी हे करू का, का मला हे असं करायचं आहे. ती हो बोलली तरच ते करणार, कारण ते डिपार्टमेंट तिचं आहे. त्या मिनटाला आम्ही हां तू तर माझी मैत्रीण आहे, मी तर करून घे, ते नाही होत आमच्यात. आणि which is the best part, कारण ते आमच्या डे वनपासून होतं आहे.
बरोबर.
आणि यात हे पण नाही आहेत कधी की आता हे सुरुवातीला मला खूप हे व्हायचं की यार असं बाकीच्यांना नको वाटायला, हीच स्क्रीनवर दिसतीये किंवा मग मग तीचच आहे का, हे कधी एकमेक याच्यामुळे भांडणं कधी नाही झाले, कारण आम्हाला हे माहिती होतं की आपल्याला प्रत्येकाला लाईफमध्ये काय करायचं आहे, आपल्या प्रत्येकाची एक्सपर्टीज काय आहे आणि ती एक्सपर्टीज, ती स्किल पॉलिश करायचा चान्स फक्त सगळ्यांना मिळावा, हे youthtube चं एक एक मेन एम होतं. आणि म्हणून पण एक आहे की जे तुम्ही बोलतात आमच्यात युनिटी वगैरे आहे, तर ती त्यामुळेच आहे, कारण तेवढी अंडरस्टँडिंग आहे एकमेकांमुळे. टचवूड. <laughs>
टाळ्या वाजवा स्वतःसाठी एकदा. सो या होत्या आमच्या सेकंड इयरच्या मुली, ज्या आमच्याकडे B Voc in media and entertainment नावाची एक पुणे विद्यापीठाची डिग्री आहे, त्याच्या दुसऱ्या वर्षाला या मुली शिकतायत सगळ्या. आणि खऱ्या अर्थाने मीडियामध्ये शिकणं म्हणजे नुसतं कागदी शिकणं नाही, तर ते प्रॅक्टिकल करणं आणि त्याचा प्रॅक्टिकली त्याचा उपयोग कुठंतरी करणं, हे ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी या मुली सगळ्या करत असतात आणि भविष्यात पण चांगलं काम करतील अशी अपेक्षा आहे यांच्याकडनं आणि त्या नक्की करतील. त्यामुळे आता आपण पुढच्या वेळेस एका वेगळ्या गेस्टसोबत भेटूयात. तोपर्यंत जरा सा सगळ्यांनी सांगा आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
YouTubeला नाही, सरांच्या पण चॅनलला.
सरांच्या चॅनलला पण करा, YouTubeला पण करा, सगळ्यांना.
सो भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.